नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील कलापिनी नाट्यसंकुल या ठिकाणी आहोत. अ, मेजर ना.वा खानखोजे चित्रकला स्पर्धेचे दोन हजार चोवीसचे आज आयोजन होत आहे. यंदाचे वर्ष चाळीसावे आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी अ, जमा झालेले आहेत आणि लवकर स्पर्धेस अ, सुरुवात होत आहे. आपण त्याची लवकरच माहिती घेत आहोत.
सगळ्यांनी नाव आणि इयत्ता लिहिलंय का? एकदा हात वर करा.
हा, मग आम्ही बसवतो, तुम्ही नका काळजी करू.
नाही त्यांनी त्यांनीच दिलं नाही.
आपण त्या गडबडीत सगळ्यात राहू दे, ते शाळेचा बॅकग्राऊंड त्यामुळे फडकं पाहिजे. हे कर बेटा. ते हवं तुम्हाला सांगून दे.
आम्ही शाळेच्या चाललंय.
हे बघ, शाळेचं नाव, तुझं नाव, इयत्ता किती, हे सगळं टाक पहिले मागे आणि मग काढायला चालू कर. पेनाने लिही नाव.
हा, अजून एक माईक असलेला दादा कोण आहे?
नाही, ते मुलाखत.
अरे वा, करण्यासाठी रिपोर्टर्स, न्यूज रिपोर्टर्स पण आलेले आहेत आणि छान छान चित्र काढा तुमची. पाचवी ते दहावी सगळं.
आता कसं काढलं
नाही नाही नाही
असं नाही करता येणार. त्या मुलीला बसता येत नाही म्हणून आपण तिला बसवलं, तिच्या गुडघ्याला लागली. तू कॅलेंडर घे तिला पॅड देतो,
या लवकर या, पेपर घेऊन बसा, पेपर घ्या ताईंकडनं आणि मगच बसा. कितवी?
चालेल ना बेटा?
हा, या इकडे.
हे धर, हे पॅड घे तू आणि नंतर जाताना त्या मुलीला द्यायचंय. हा, घे.
रांगेत बसा थोडस इकडे सरक.
हे बस इथे पुढे. इथे बस बेटा, बस बस पुढे.
कोणी कोणी फरशीवर बसू नका बरं का, गार आहे फरशी. ताडपत्री किंवा सतरंजी घातलेली आहे त्याच्यावरच बसा. जर का कोणाला नसेल तर सांगा, आम्ही तिथे सतरंजी घालून देऊ, पण खाली बसू नका कृपा करून. तुम्हाला सतरंजी आहे का तिथे खाली बसला तो सतरंजी?
आत्ता आपण कलापिनी नाट्यसंकुल या ठिकाणी आहोत आणि नुकतंच आपण पाहू शकता मुलांचे चित्रकला स्पर्धेचे सुरुवात झालेली आहे. आता जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण नक्की जाणून घेऊया की जी जी चित्रकला स्पर्धा आहे तसं त्याचं नियोजन कसं असतं. सर नमस्कार.
नमस्कार, मी अशोक बकरे, कलापिनीचा उपाध्यक्ष आणि स्पर्धा पर प्रमुख म्हणून मी काम पाहतो. गेली चाळीस वर्षापासून ही मेजर ना.वा. खानखोजे यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा भरत असते आणि या स्पर्धेला सर्व मावळ प्रांतात, मावळ तालुक्यातील सर्व शाळांचा सहभाग याच्यामध्ये असतो.
बरं
त्यामुळं आता या स्पर्धेला आणखी मोठं स्वरूप आलेलं आहे. जवळजवळ हजार विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि त्यांच्या कलेला त्यांचं नंतर प्रदर्शनही होतं. यात मोठ्या गटामध्ये पाचवी ते दहावी या गटांची दोन फेऱ्या होतात, प्राथमिक आणि अंतिम.
बरं.
अंतिम फेरीमध्ये पुन्हा त्यांच्यासाठी कार्यशाळेचं आयोजन केलेलं असतं. कार्यशाळेमध्ये त्यांना ट्रेनिंग दिलं जातं आणि त्यानंतर आयत्या वेळी दिलेल्या विषयावर त्यांना चित्र काढण्यासाठी प्रवृत्त केलं जातं आणि ते चित्र आणि अगोदरचं चित्र, प्राथमिक फेरीतील आणि अंतिम फेरीतील या दोन्ही चित्रांचं परीक्षण करून नंबर काढले जातात आणि सायंकाळच्या बक्षीस समारंभामध्ये मान्यवरांच्या हस्ते त्यांचा बक्षीस समारंभ होतो. फार उत्तम प्रकारे हे याचं आयोजन केलेलं असतं.
आणि पहिली ते चौथीचं कसं असतं, सेम तसंच आहे का वेगळं आहे?
पहिली ते चौथी, बालवाडी ते चौथी या गटांची एकच प्राथमिक फेरी घेतली जाते आणि त्यांचा रिझल्ट बक्षीस समारंभाच्या दिवशी डिक्लेअर केला जातो.
बरं, बालवाडीपासून. ओके, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत वराळे येथे अनेक लहान मुलांना चित्रकलेचे धडे देणारे एक प्रशिक्षक आहेत. नक्की त्यांच्याकडे जाणून घेऊया की कलापिनीमध्ये आल्यानंतर त्यांना नक्की काय सांगूशी वाटतंय. सर नमस्कार, आपलं नाव सांगावं.
नमस्कार. अ, माझं नाव सुमेध सोनवणे. मी स्वतः एक चित्रकार आहे आणि आज आपल्या कलापिनी इथे चित्रकलेची मोठी स्पर्धा झाली आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघतोय की खूप जास्त मोठ्या संख्येने खूप जास्त विद्यार्थी आपल्या इथे आले आहेत आणि प्रत्येक मुलगा किंवा प्रत्येक मुलगी, प्रत्येक एक जो कलाकार आहे ती आपली कला मांडण्याचा प्रयत्न करतो आहे.
बरं
मला असं वाटतं की या मुलांना जे चित्र समजतं किंवा मुलांचे जे विचार आहेत ते या चित्राच्या मार्गाने ते खूप चांगल्या पद्धतीने उतरवत आहेत आणि त्यांना ते खूप चांगल्या पद्धतीने सुद्धा जमतं आहे. आणि मला मुळात ही एक खूप चांगली गोष्ट ही वाटते की त्यांना चित्र हे फक्त एक स्किल किंवा एक टेक्निक म्हणून नाही बघत आहेत ते, ते त्या गोष्टीला भावना पोचण्याचं एक साधन म्हणून बघतायत. आणि त्यांना जे आम्ही विषय दिले आहेत, मी लावलेले रोप वगैरे किंवा च चंद्रयान असे जे विषय आहेत ते ते खूप चांगल्या पद्धतीने मांडतात आणि त्यांचे विचार दाखवण्याचा प्रयत्न करतायत ते. आणि मी जेही आत्तापर्यंत मी जे परीक्षण केले किंवा मी जे ट्रेनिंग देतो त्याच्यावरून मला एक बेसिकली कळलं की मुलांना चित्र समजून घेणं हे खूप चांगल्या पद्धतीने कळतं आहे आणि त्यांना ते लोकांना समजून सांगण्याची सुद्धा एक चांगली कला समजली आहे आणि ते असंच करत राहू. आणि मलाही खूप आवडलं कलापिनीमध्ये आज येऊन सगळं ट्रेनिंग द्यायला किंवा सगळं बघायला कसं घडतं आहे ते, आणि आपण असंच खूप वर्षानुवर्ष करत राहू अशी माझी खूप चांगली इच्छा.
आपण जे समोर जे काय आता मुलांचे जे पालक आहेत त्या पालकांना नक्की काय संदेश द्याल?
चित्रकलेला फक्त छंद म्हणून पाहू नका. चित्रकला हा एक विचार आहे. चित्रकला ही एक खूप मोठी आयुष्यात घडणारी घटना आहे खरं तर, कारण का ही नुसती कला नाही आहे, हा एक संस्कार आहे जो मुलांवरती होतो. आणि टू बी ऑनेस्ट आत्ता जर आपण आत्ताच्या काला काळात जर बोलायला गेलो तर मुलं स्ट्रेस खूप घेतात गोष्टींचं, ते खूप जास्त मोबाईल ॲडिक्टेड झालेत आणि त्यातून बाहेर येणारा जर एक मार्ग असेल तर ती कला आहे. आणि मला असं वाटतं की मनातले विचार मांडण्यासाठी चित्रकला हे खूप जास्त बेस्ट प्लॅटफॉर्म असं आहे आणि त्यांनी नक्कीच सगळ्यांनी करावं, कारण काही कोणा एकाची कला नाही आहे, ही सर्वांची कला आहे.
ओके सर, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत जे स्पर्धा आहे त्याचं संयोजन करणं कसं घडतं किंवा कसं केलं जातं त्याच्याबद्दल आपण एक थोडी माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी भरपूर मला विद्यार्थी दिसता येते, परंतु ह्याची जी म्हणजे आम्हाला वाटतं की बाबा पालकांना वाटतं की बाबा नुसती तयारी आहे आणि चित्रकला स्पर्धा चालू आहे, परंतु त्याचं जे काय आयोजन असतं किंवा संयोजन कसं नक्की घडवायचं त्या संबंधी आपण काय सांगाल?
हं, हं. हं. नक्कीच. नमस्कार, माझं नाव विराज सवाई. मी या चित्रकला स्पर्धेचा संयोजकांपैकी एक आहे. मुळात कलापिनीच्या कुठल्याही स्पर्धेची तयारी ही अनेक दिवस आधी सुरू होते.
बरं.
चित्रकला स्पर्धेविषयी सांगायचं झालं तर चित्रकला स्पर्धेचे विषय ठरवण्यापासून ही सगळी सुरुवात होते. त्यानंतर इथे प्रत्यक्ष तुम्ही बघत असाल तर इथे मुलांचं व्यवस्थापन करणं, त्यांना गटांप्रमाणे बसवणं, सगळ्यांना चित्रकलेचे विषय आजचे काय आहेत स्पर्धेचे ते समजावून सांगणं, सगळ्यांवरती व्यवस्थित नीट लक्ष ठेवणं, कोणी कॉपी करत नाही आहे ना हे लक्ष ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्यानंतर आपले दरवर्षी सन्माननीय परीक्षक असतात, त्यांच्याबरोबर आम्ही जास्तीत जास्त चांगल्या चित्रांना अंतिम फेरीमध्ये नेण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. जसं आता शहा काका म्हणाले की गेली अनेक वर्ष ही चित्रकला स्पर्धा सुरू आहे आणि प्रोत्साहन देण्यासाठी, ग्रामीण भागातल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी कलापिनीने हा जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे तो खरंच खूप महत्त्वाचा आहे. कारण की नुसतं चित्रकला ह्या विषयाकडे एक एक्स्ट्रा करिक्युलर म्हणून विषय न पाहता आपल्याला त्याच्यामध्ये जर का त्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊन खरंच नाव मिळवायचं असेल, अभ्यास करायचा असेल किंवा ते क्षेत्र आपला करिअरचा भाग बनवायचा असेल तर हीच ती वेळ आहे की मुलांना योग्य ते मार्गदर्शन मिळालं पाहिजे. म्हणून ह्या चित्रकला स्पर्धेचा एक खूप मोठा भाग मला वाटतं मुलांच्या आयुष्यात या निमित्ताने येतो. येस,
अजून एक मला प्रश्न करू शकतो, आपण शक्यतो रविवारची स्पर्धा ठेवतो, याचं कारण काय असावं?
अगदी.
अर्थातच रविवारी सु सगळ्यांनाच सुट्टी असते, पालकांनाही सुट्टी असते. मला आवर्जून तुमच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना सांगावंसं वाटतं की मुलांबरोबरच इथे पालकांचाही तेवढाच सहभाग असतो.
अगदी बरोबर.
पालकांसाठी सुद्धा खुला गट आपल्या या चित्रकला स्पर्धेसाठी आपण इथे निर्माण केलेला आहे आणि तेवढाच उत्साहाने ते भाग घेतात. जे मुलांचे विषय आहेत तेच पालकांसाठी सुद्धा देतात. आणि रविवार अर्थातच जास्तीत जास्त संख्येने इथे मुलं यावीत याच निमित्ताने आपण रविवारी आयोजन करतो.
ओके सर, धन्यवाद. एक दुसरे पदाधिकारी आज आज आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडे थोडं जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
हा जो चाळीस वर्षाचा प्रवास आहे कलापिनीचा, या ठिकाणी जे वीस विद्यार्थ्यापासून जी सुरुवात झाली होती, आज हजारो विद्यार्थी या ठिकाणी स्पर्धा खेळ करतात आहे. तर नक्की याचं रहस्य काय, म्हणजे यासाठी कोणकोणत्यांनी लोकांनी किंवा कोणत्या सभासदांनी म्हणण्यापेक्षा ज्यांनी कुठेतरी कलापिनीला पुढे जाण्यासाठी एक कुठेतरी मोठ मोठं पाऊल उचललेलं आहे, काय नक्की त्यांनी कष्ट घेतले, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी चेतन शाह, कलामंड कलापिनीसाठी कलामंडळ प्रमुख म्हणून मी काम पाहतो.
बरं.
सगळ्यात महत्त्वाचं, ही चळवळ डॉक्टर आनंद परांजपे यांनी चालू केली. त्यावेळेस सुरुवातीला अशी काही एक संकल्पना नव्हती की खूप काही मोठं आपल्याला करायचं आहे, पण आपल्याला मुलांना आणि मुलांच्या कलेला हे वाव देण्याची खूप आवश्यकता आहे असं प्रकर्षाने जाणवलं.
बरं
आणि तसं कुठलंही प्लॅटफॉर्म आपल्याकडे उपलब्ध नव्हतं, कारण सकाळ, पुढारी यांच्या ज्या काही चित्रकला स्पर्धा व्हायच्या त्याच्यासाठी इकडनं ही सगळी मुलं जाऊ शकत नव्हती.
बरं बरं.
आणि हा ज्यावेळेस विचार मनात आला आमच्या, त्यावेळेस असं ठरवलं की नाही, आता याला एक काहीतरी आपण मूर्त स्वरूप देऊया. आणि त्या विचाराच्या ह्याच्यातनं आम्ही ही स्पर्धा चालू केली. आणि जी स्पर्धा वीस पंचवीस मुलांपासून ज्यावेळेस चालू झाली त्याची आज संख्या हजारो लोक मुलांची झालेली आहे.
बरं.
आणि बालवाडीपासून ते दहावीपर्यंत सगळ्या मुलांना, मावळातील सगळ्या शाळेतल्या मुलांना हा वाव आम्ही इथे देतो. याच्यामुळं काय होतं आहे, त्यांना पुढं जाण्याची संधी, एकमेकांची स्पर्धा कशी असते, त्याच्यातनं आपण पुढे कसं जावं, या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित मार्गदर्शन दिलं जातं. त्याचप्रमाणे इथं ज्यावेळेस ही स्पर्धा घेतो त्याच्या आधी चित्र कसं काढावं हे सांगण्यासाठी आम्ही त्याचं नियोजन केलेलं असतं.
बरं.
तर याच्या आणखीन तुम्हाला याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगायची, हा टप्पा गाठताना इथल्या पालकांचा पण खूप मोठा सहभाग आहे.
अगदी बरोबर.
याचं कारण असं आहे, हात टाळी एका हाताने नाही वाजत. ज्यावेळेस मुलगा, पालक आणि संस्था याचा समन्वय साधतो त्याच वेळेस कुठल्याही गोष्टी पुढे चांगल्या रीतीने आपल्याला घेऊन जाता येतात.
ओके सर, धन्यवाद.
काहीही हे मिळणार नाही, चित्र चांगलं काढून सुद्धा त्याचा उपयोग होणार नाही. तर तुम्ही ती शंभर टक्के खात्री करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही पेपर द्यायचा आहे. जर तुम्ही तसं नाही केलं तर चित्र ते बाद होणार आहे. हे पूर्णतः लक्षात ठेवा सगळ्या मुलांनी. एक तास बरोबर एक तास राहिलाय.
घाई करू नका, नीट रंगवा व्यवस्थित. एक तास आहे आपल्याकडे. पण आपलं चित्र व्यवस्थित वाळलंय की नाही याच्याकडे मात्र लक्ष द्या, कारण ते वाळलं नाही तर मग घेता येत नाही. आपल्याकडे अजून पन्नास मिनिटं आहेत, फिफ्टी मिनिट्स आहेत आपल्याकडे अजून. चित्र रंगवायला सुरुवात करा. ज्यांनी अजून चित्र रंगवायला सुरुवात केलं नाहीये त्यांनी, बरेच जण चित्र काढतायत अजूनही. तुम्ही जेवढं अजून चित्र काढाल तेवढा वेळ तुम्हाला रंगवायला लागणार आहे. एक तास होऊन गेलाय आपला ऑलरेडी. जी मंडळी water colour, poster colour, acrylic colour यामध्ये रंगवतायत त्यांनी पाणी सांडणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर नीट आणि क्लीनलीनेसला. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपलं नाव त्या चित्राच्या मागे असल्याशिवाय चित्र स्वीकारलं जाणार नाही. तुमची इयत्ता म्हणजे स्टँडर्ड, शाळेचं नाव, तुमचं स्वतःचं नाव आणि चित्राचा विषय हे त्याच्यावरती मेन्शन केलेलं असणं आवश्यक आहे.
पालकांनी खुला गट असं त्याच्यावरती लिहा. आपल्याकडे असतो जनरली पोस्टर कलर्समध्ये असतो किंवा क्रेयॉन्समध्ये सुद्धा असतो, त्यामुळे पांढरा रंग द्या. बऱ्याच जणांची चित्र काढूनही झाली असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही फिनिशिंग कसं करू शकता, अजून काय बारकावे त्याच्यामध्ये आहेत, आपलं चित्र जास्तीत जास्त युनिक कसं होईल, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या ॲडिशन्स कशा असतील त्या विचार करा आणि त्या काढा त्याच्यामध्ये. चंद्रयान म्हणलं
ते नका करू, ते सक्षम होतात. मी काळजी केली की ते सक्षम राहतात, असं माझं मत.
you are right.
हा, काय असतं माहिती आहे ताई, कधी कधी खूप काळजी करणं सुद्धा चुकीचं असतं. Let them do. हा, त्यांनी त्यांना तुम्हाला वाव द्यायचा आहे की नाही? नाही नाही, they should think of that.
छान दिसणं महत्वाचं आहे. तुम्ही तुमचा विषय कसा मांडलाय ह्याच्यावरती तुमचे मार्क्स आहेत. त्यामुळे जसं आपण परीक्षा देतो वेगळ्या विषयांची, मराठीची परीक्षा देतो, सायन्सची परीक्षा देतो, त्याच्यामध्ये कॉपी करायला परवानगी नसते. पण इथे कॉपी म्हणजे कशी करायची आहे की घरून आणलेलं चित्र बघून नाही काढायचं आहे, तर इथे आपल्या आजूबाजूला बघायचं आहे की.